स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण तोंडात विरघळणारे, अगदी पटकन होणारे, अगदी मोजक्या साहित्यामध्ये झटपट असे रवा आणि सुक्या खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रव्याचे मऊसूत लाडू बनवण्यासाठीचं लागणारं साहित्य पाहूयात. इथे बारीक रवा, अगदी बारीक रवा आहे, पाहू शकताय तुम्ही. दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने एक वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे. हे सुकं खोबरं आहे ते पाठीमागचा भाग काढून खोबऱ्याच्या मी मिक्सरवरती या पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट असेल तर तुम्ही त्याचा देखील इथे वापर करू शकता. इथे ही घरचीच मलाई आहे ती घेतलेली आहे मी आणि अर्धी वाटी तूप घेतलेला आहे आणि विलायचीची पावडर मी बनवून घेतलेली आहे आणि त्यासाठी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. एक चार ते पाच मी बदाम असे बारीक कट करून घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत तीन चार आणि हे किशमिश घेतलेले आहेत. हे एवढं साहित्य आपल्याला घरा लागणार आहे. चला तर मग आता सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये एक ते दोन चमचा आपण सुरुवातीला तूप घालून घ्यायचं आहे आणि हे तूप आपलं हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला हे बदामाचे काप केलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. हे जरा आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. तूप आपलं छान असं तापलेलं आहे आणि आता त्यामध्येच आपल्याला हे काजू आहे घेतलेलं ते देखील आपण यामध्ये घालून घेऊ आणि हे मनुका आहेत घेतलेला त्या देखील आपण यामध्ये घालून घेऊयात. हे तिन्ही जिन्नस आपण तुपावरती छान असं परतून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये आपण हे परतून झाले की काढून घेऊयात. आपले हे ड्रायफ्रूट्स छान असे भाजून झाले, परतून झालेले आहेत. ते इथं मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता याच कढईमध्ये मी साधारणतः चार ते पाच चमचे तूप घातलेला आहे. आता त्यामध्ये आपण हा बारीक रवा आहे तो घालून घ्यायचा आहे. सर्व तूप आपण सुरुवातीलाच नाही घालून घ्यायचं. ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी. आता हे आपण आहे एवढ्या तुपावरतीच छान असा रवा आपण परतायला सुरुवात करायची आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, मीडियम गॅसवरती आपल्याला रवा छान असा आपला खरपूस भाजून घ्यायचा आहे. इथे हा रवा मी पाच ते सहा मिनिट छान असा भाजून घेतलेला आहे. पाहू शकताय तुम्ही, अगदी हलका असा आपला तांबूस होत आलेला आहे. बा-, बारीक गॅसवरतीच आपण भाजायचा आहे हा रवा आणि एवढे तूप देखील आपले शिल्लक राहिलेले आहे. आपला रवा भाजून होतच आहे तोपर्यंत आपण इथे मलाई एका चमच्याने छान अशी फेटून घेऊयात.
घट्टसर आपली ही साय आहे आणि त्यामध्ये थोडंसं अगदी दूध देखील आहे. तर आपण हे व्यवस्थित सुरुवातीला मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपल्याला रव्यामध्ये हे मिक्स करायला बरं पडेल. आता आपला रवा देखील आपण यावेळेस इथे बघून घेऊयात. आणखी आपण एक तीन ते चार मिनिट, साधारणतः सहा सात एक मिनिट झाले असतील आपला रवा भाजतोय. आपण आणखीन एक तीन ते चार मिनिट छान असा बारीक गॅसवरतीच रवा आपला खमंग असा भाजून घेऊयात. आता वास छान असा यायला सुरुवात झालेलीच आहे. आपली तीन ते चार मिनिट झालेली आहेत. पाहू शकताय तुम्ही रवा मस्त असा भाजून होत आलेला आहे. आता आपण इथे यावेळेस हे खोबऱ्याचं वा हे घेतलेलं आहे ते आपण यामध्ये घालून घेऊयात. बारीक केलेलं खोबरं आहे. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट असेल तर तुम्ही त्याचा देखील इथे नक्कीच वापर करू शकता. इथे मी नारळाचा पाठीमागील भाग काढून तोच मिक्सरवरती बारीक असा फिरवून घेतलेला आहे. आता हे खोबरं देखील आपण एक ते दोन मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे या रव्यासोबतच. छान असं मस्त होतील आपले लाडू. आता तुम्हाला जर मिल्क पावडर वापरायची असेल तर तुम्ही इथे मिल्क पावडरचा देखील वापर करू शकताय, पण मी घरातील अगदी उपलब्ध साहित्यामध्येच हे रवा रवाचे लाडू दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे मिल्क पावडर न वापरता आपली घरातीलच ही मलई दाखवणार आहे. आपले एक ते दोन मिनिट होत आलेले आहेत. आता आपण त्यामध्ये ही साय घेतलेली आहे ती देखील यामध्ये घालून घेऊयात. ही साय छान अशी फेटून घेतलेली आहे ती आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यासोबत थोडंसं दूध होतं ते देखील मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे आपण सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. म्हणजे रवा, नारळ आणि आपली साय, थोडंसं दूध हे सर्व आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. फार वेळ लागत नाही, अगदी झटपट होतात. सणवार म्हटलं की सगळ्यांच्या पाठीमागे धावपळ हे असतेच. आता गौरी गणपतीचा सण चालू आहे तर त्यावेळेस गौराईंसाठी आपल्याला नैवेद्याला काही ना काही बनवायचं असतं. गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी रोज आपण काही ना काही वेगवेगळे पदार्थ बनवतच असतो. आता हे आपले सर्व व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आपण आणखीन याला दोन ते तीन मिनिट छान असं परतून घेऊयात. हे पहा, इथे आपले मिश्रण छान असे परतून होत आलेले आहे. इथे मी आणखीन अर्धा कप दूध घातलेलं आहे. व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, पण मी इथे अर्धा कप दुधाचा वापर देखील केलेला आहे. पाहू शकताय तुम्ही आपलं मिश्रण छान असं परतून होत आलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि ते थोडंसं हलवून घ्यायचं आहे.
आपलं हलकंसं थोडंसं थंड होत आलं, एक दोन मिनिट आपण हे राहू देऊयात असंच आणि यामध्ये मग आपण पिठी साखर घालून घ्यायची आहे. हे पहा, आपले मिश्रण हलकेसे थंड झालेले आहे. आता आपण त्यामध्ये ही पिठी साखर आहे ती यामध्ये घालून घ्यायची आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक करू शकताय. मी इथे दोन वाटी रवा घेतला होता तर त्यासाठी मी इथे एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि हे व्यवस्थित सर्व अशी मिक्स मिक्स करून घेऊयात. आता पटापट आपण ही साखर या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. थोडंसं हलकंसं गरम आहे हे मिश्रण, तेव्हाच आपल्याला ही साखर यामध्ये मिक्स करायची आहे. पाक बनवण्याची वगैरे काही झंझट नाही, काय नाही. अगदी सोप्या पद्धतीने मी हे रवा नारळाचे लाडू दाखवत आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण ही साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. हे पहा, आपली साखर मिक्स करून झालेली आहे. आता आपण इथे ही विलायचीची पावडर घेतलेली आहे, एक चमचा भरून घेतलेली आहे, ती आपण इथे घालून घ्यायची आहे. आता हे ड्रायफ्रूट्स देखील आपण यामध्ये तळलेले घालून घ्यायचे आहेत आणि ते देखील आपण यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. हे पहा, इथे आपले एवढे तूप शिल्लक राहिलेले आहे. मी अर्धी वाटी तूप घेतलेले होते, त्यापैकी पाव वाटीच मला तूप लागलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आता आपण लगेचच आपलं मिश्रण थंड झालेलं आहे, लाडू करायला घेऊयात. हे पहा, आपले मिश्रण असे थंड झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही, आणि अगदी सहजपणे याचे लाडू वळले जातात. हे पहा, अगदी सहज आपले लाडू बनवून तयार होतात. आता आपण याच पद्धतीने सर्व लाडू बनवून घे बनवून घेऊयात. तुम्हाला लहान साईज हवी असेल तर तुम्ही लहान साईजचे करू शकताय, मोठी साईज हवी असेल तर तुम्हाला त्या पद्धतीने देखील तुम्ही करू शकता. अगदी पटापट केले जातात. हे पहा, लाडू अगदी मस्त झालेले आहेत. आता आपण हे सर्व लाडू असे बनवून तयार करून घेऊयात. पाक बनवण्याची झंझट नाही, ना मिल्क पावडर ना पाक बिघडण्याचं टेन्शन, अगदी पटकन होणारी आणि अगदी तोंडात टाकताच आपला लाडू लगेच विरघळणारा आहे. एकदा जर कुणी खाल्ला ना तर त्याला खूपच आवडतील. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. हे पहा, मी आपला दुसरा लाडू देखील पटकन बनवून घेतलेला आहे. याच पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेऊयात. हे पहा, इथे आपले सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. मी सांगितलेल्या साहित्याच्या प्रमाणामध्ये इथे बरोबर माझे पंधरा लाडू बनवून तयार झालेले आहेत. रेसिपी ही अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.